हाय, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे का आपण ऑनलाईन कपड्यांची खरेदी करतो ते खूप वेळा आपल्याला घातक ठरतं. जशी माझीसुद्धा फसवणूक झालेली आहे. तर मी मिशोवरून एक दोन ते तीन महिन्यात दोन ते तीन महिन्यापूर्वी काही ड्रेसेस घेतलेले. तर ते ड्रेसेस कसे निघाले ते मी आत्ता तुम्हाला सांगत आहे. त्याचा अगदी ऑनेस्टली रिव्ह्यू मी देत आहे आणि तुम्ही यापुढे फसू नये तर याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे जे ड्रेसेस आहेत ते मी अगदी आठ आठ दहा दहा दिवसाच्या अंतराने मागवलेले, दोन तर एकत्र मागवलेले. तर मी काय केलं का ते नंतर वापरू आणि मी घरात घालायलाच वापर म्हणजे घरात घालण्यासाठीच मी ते मागवलेले होते. तर घरात घालण्यासाठी मागवले म्हणून मी म्हटलं नंतर काढू काढू आणि मग मी वापरायला काढले ते. त्याच्यानंतर मग मला त्याची क्वालिटी काय आहे ते समजलं आणि मग त्याच्यासाठी मी आज व्हिडिओ बनवते आहे. अगदी मी फसले त्याच्यात. आणि आपण कधी कधी विचार करतो, तसाच मी केला विचार, माझी पण चूक आहे त्याच्यात का साडेतीनशे चारशे पाचशेच्या आत जर आपल्याला घरात घालायला मिळत असतील, फ्रॉक्स आहेत हे, तर काय हरकत आहे रोजच्या वापराला. त्याच्यासाठी मी घेतले घेतले पण त्याची क्वालिटी एकदम मस्त निघाली. आणि तोच मी जो शेवटचा ड्रेस तुम्हाला दाखवणार आहे तो मी ऑफलाईन घेतलेला, इथे मुंबईलाच घेतलेला. तर ऑफलाईन मला तो चांगला मिळाला, पाचशेमध्ये मिळाला. तर तेच मला तुम्हाला सांगायचं आहे का जर तुम्ही ऑफलाईन घेत असाल तर घ्या, चांगलंच आहे, आपल्याला क्वालिटी पारखून घेता येते. ड्रेस कॉटन आहे का अजून कुठल्या प्रकारचा आहे, कारण मला कॉटन पाहिजे होते, परंतु मला कॉटन तिथे लिहिलेलं होतं मिशोवर, पण ते कॉटन नव्हतं. आल्यानंतर मला कळलं का पण काही होते कॉटनचे, पण त्याच्यानंतर रंग कसं काय ते मी सगळं सांगते पुढे. तर तुमची फसवणूक होऊ नये म्हणून मग मी तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर ना एक मी किचनचं पण घेतलेलं वस्तू, तर ते त्या वस्तूमध्ये ना एक कागद आलेला त्याच्या पॅकेटमध्ये का ना तुम्ही याचा बेस्ट रिव्ह्यू द्या, आम्ही तुम्हाला पन्नास रुपये परत रिफंड करू. पण ना हे काय मनाला पटलं नाही. म्हणजे असं सुद्धा असतं का पैसे घेतात आणि रिव्ह्यूज मागतात आणि मग आपल्याला वाटतं बा ह्याला चांगले बेस्ट रिव्ह्यूज आहे, हाय रिव्ह्यूज आहे, तर आपण हे प्रॉडक्ट घेतलं पाहिजे आणि आपण तिथेच फसतो. तर तसं तुम्ही नका फसू, मी जसं फसली तसं. तर रिव्ह्यूज बघून तर अजिबात घेऊ नका. आणि कोणी रिव्ह्यूज देत असेल म्हणजे आपल्यापैकी जर कोणाला तसं आली प्रिंट कागदाची का तुम्ही रिव्ह्यूज द्या आम्ही तुम्हाला पैसे देतो, तर प्लीज तसं करू नका, कारण मग बऱ्याच जणी त्याच्यात फसल्या जाणार, बरेचसे लोक फसले जातात. तर तसे खोटे रिव्ह्यूज पण नका देऊ तुम्ही.
आजच्या व्हिडिओमध्ये माझा घसा थोडा खराब आहे, थोडं समजून घ्या, आवाजात थोडा बदल आहे. तर आता व्हिडिओला चला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला फक्त एक सांगायचं आहे का मला कुठल्या ब्रँडला किंवा मिशो ॲपला मला कुठल्या ॲपला नावं नाही ठेवायची, कारण मिशो ॲपवरून मी काही किचनचे टूल्स पण मागवलेले आहेत, ते काही चांगले पण निघालेले आहेत. तर तुम्ही स्पेशली अगदी त्या ब्रँडलाच इग्नोर करा असं मी सांगणार नाही, फक्त कपडे त्या ब्रँडकडचे घेताना तुम्ही सावध राहा. तर इकडून मिशोवरून मी हे काही ड्रेसेस मागवलेले, तर हा पहिला आहे ड्रेस, तर तो बघा आहे छान.
अगदी तो मी एकदा बाहेर पण घालून गेलेली, माझ्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा आहे, परंतु तो एका धुण्यामध्ये त्याचा कलर गेला, थोडा लाईट झाला आणि त्याच्यानंतर तो फाटलासुद्धा दुसऱ्या धुण्यामध्ये. तर ते पण मी दाखवते आहे. बरं, तो एक खराब निघाला, हा दुसरा त्याच्याच नंतर आठ दिवसांनी मागवलेला होता मी, तर हा पण तसाच निघाला. तर तसाच म्हणजे याचासुद्धा कलर लाईट झाला एका धुण्यामध्ये, डार्क होता याचा कलर आणि शिवाय ना हा सुद्धा फाटला आणि फाटला आणि त्याच्या अगदी मध्ये मध्ये असे होल होते बारीक बारीक. तर ते ना धुण्यानंतर मला दिसले, आधी दिसले नव्हते जेव्हा घेतला तेव्हा. बघा फिटिंगला वगैरे व्यवस्थित आहे, कपडा पण याचा कॉटन आहे, परंतु आता मी दाखवते इथे शिलाईजवळ फाटलेलाच आहे. समजा शिलाईतून निसटला आहे तर आपण तिथे शिलाई मारू शकतो, पण त्याच्या खाली अगदी बारीक बारीक होलसुद्धा आहेत. आणि सेम हा आधी दाखवलेला हा ड्रेस तर जास्त फाटलेला आहे. तर पहा, जसं जर एका धुण्यात हे साडेतीनशे चारशे साडे साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये आहेत हे सगळे कपडे, तर खराब होणार असतील तर त्याच्यात अजून आपण दोनशे तीनशे किंवा चारशे रुपये टाकून चांगला का नाही बाहेर ऑफलाईन घ्या, तुम्ही चांगल्या स्टोअरमध्ये घेऊ शकता ना, किंवा मग ऑनलाईन घेतला तर चांगल्या तुम्ही ब्रँडचा घ्या. आता बहुतेक ना हा ओल्ड स्टॉक असेल म्हणून हे फाटलेलं निघालं आणि कपडा पण अगदी कमी क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर गेला आणि लवकर फाटला हा. त्याच्यानंतर हा एक ड्रेस, तर हा लॉंग आहे, खूप छान, मला पिक्चरमध्ये तर खूप छान दिसलं म्हणून मी ऑर्डर केला. तर हा पण साडेचारशेच्या रेंजमध्ये, चारशे पंच्याहत्तर असावा बहुतेक. तर हा मी घेतला अगदी आवडीने, पण याचा कलर तर पहिल्या धुण्यातच गेला. शिवाय ना कपडा असा प्युअर कॉटन नव्हताच, असं लूज पडल्यासारखा झाला आणि घातल्यावर हा आता अजिबात चांगला दिसत नाही, तो तसाच आहे. तर काही याचा उपयोग नाही आहे. तर याच्यापुढे घरात घालण्यासाठी मी ना दोन पैसे जा जास्त टाकेन पण चांगलाच घेईन ड्रेस. आणि मीशो ॲप मी डाउनलोड केलेला आत्ताच तीन महिन्यापूर्वी, त्याच्यावर मी आधी ड्रेसेसच घेतले आणि नंतर मग किचन उपयोगी वस्तू घेतल्या. पण मग त्या वस्तू चांगल्या आहेत, पण तुम्ही क्लोदिंग जे कपडे आहेत तर ते मीशोवरून न घेतलेले बरे असं मला तरी वाटतं. हा ड्रेस आहे तर याचा रिव्ह्यू मी त्याच वेळी दिलं, प्युअर कॉटन म्हणून तिथे मेन्शन केलेलं होतं म्हणून हा मी ऑर्डर केला. पण हा अजिबात प्युअर कॉटन तर कॉटन तर बाजूलाच, अगदी फिफ्टी पर्सेंट पण कॉटन नसावं, हा प्युअर पॉलिस्टर कपडा आहे. तर हा याने एवढं गरम होतं ना, याचा कलर वगैरे गेला नाही, आहे चांगला, दिसायला पण चांगला, पण अगदी पॉलिस्टर आहे जे की मी वापरतच नाही पॉलिस्टर, तर तरी मी ठेवलेला आहे. आता अगदी पैसा वाया जाऊ नये म्हणून कधीतरी घालावा थंडीच्या दिवसात वगैरे, कारण आपल्याकडे बारा महिने गरमी असते, त्याच्यामुळे कॉटन वापरलेलं चांगलं. आता हा शेवटचा ड्रेस आहे, हा मी घेतलेला ऑफलाईन म्हणजे शॉपमध्ये घेतलेला आहे. तर हा ना पाचशे रुपयाचा आहे, पण वर्षभर हा मी वापरते आहे घरात. एखाद्या माझ्या व्हिडिओमध्ये पण हा बहुतेक मी घातलेला आहे, तर अजून तसाच आहे. कलर पण त्याचा ब्लॅक कलर अजिबात त्याच्यात मिक्स नाही झाला किंवा त्याचं असं डल पण नाही झाला. कपडा प्युअर कॉटन आहे आणि घातल्यावर पण खूप छान वाटतो हा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला पण तुमची पण फसगत झाली असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा आणि तुम्ही पण असे खोटे रिव्ह्यूज कोणी देऊ नका, हीच इच्छा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.